एवढी भारी अशी गुरुपौर्णिमा माझी साजरी झाली ना, याच्या आधीचा ब्लॉग तुम्ही बघित बघितला असाल, खूप छान असं झालं. आणि तुम्ही पण गुरुपद घेतलं का नाही मला नक्कीच सांगा. ब्लॉग बघा तेव्हाच तुम्हाला कळेल. Welcome to the channel, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. तर सत्यनारायण जी पूजा आपण केलेली होती पौर्णिमेच्या दिवशी, हा दुसऱ्या दि-, त्या दिवशीचाच ब्लॉग आहे, पुढे कंटिन्यू केलेला आहे. तर त्या दिवशी जसं तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये मी शेअर केले की मला चार वाजले होते घरी येण्यासाठी, म्हणजे घरी, अ, येईपर्यंत. त्यानंतर मस्तपैकी जेवण केले, कारण सात दिवस गुरुपौर्णिमा होते, हे आपलं गुरुचरित्र होतं, खायचे खूप जास्त नियम होते. तर असं वाटत होतं की काय काय जेवू आणि किती जेवू. आणि वरून आपण खीर बनवली होती, पुरी भाजी बनवली होती. मस्तपैकी एक घंटा बसून जेवले, बोलत बोलत मस्त मिस्टरांसोबत जेवले, अ, कारण त्या दिवशी ते घरी होते आणि त्यांना पण भूक नव्हती म्हणून ते वेट करत होते माझ्यासाठी. मग आम्ही मस्तपैकी जेवलो आणि आल्यावर सगळं काढत आहे. तर हे जे आहे माझ्या हातामध्ये तो आहे कुबेर यंत्र. जसं की, अ, तुम्हाला माहिती आहे की कुबेर यंत्र ठेवणं आणि लक्ष्मी यंत्र, श्रीयंत्र ठेवणं हा खूप चांगलं असतं घरामध्ये, कारण कुबेर जे महाराज आहेत ते पूर्ण धनाचे फायनान्स मिनिस्टर आहेत, I mean finance minister आहेत ते. अ, तर त्यांच्यामुळे आपल्या घरामध्ये कुठं ना कुठं जसं आई लक्ष्मीची पूजा गरजेचं आहे तसं कुबेर महाराजांची पूजाही गरजेचं आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, पैसा येण्यासाठी. तर आपण नेमकं हे चूक करता की, अ, जे कुबेर यंत्र आपण आणलं, कोणी सांगितलं की आणायचं आहे आणि ते मस्त आणून एकदा मस्त तिजोरीमध्ये ठेवतं. काही काही जण तर ते आणलं की डायरेक्ट ठेवून देतात, म्हणजे त्यांना साध्य पण करत नाही ते. म्हणजे कसं असतं की जेव्हा कोणताही देव असो, कोणतीही मूर्ती असो, जेव्हा बाजारामध्ये दुकानामध्ये असते तेव्हा त्याच्यामध्ये प्राण नसते. त्याला घरी आणून आपण पंचोपचारे त्याची पूजा करतो, आपण पंचामृताने अभिषेक घालतो, त्याला साध्य करावं लागतं, त्याच्यामध्ये प्राण फुंकावं लागतं, तर ते सगळं करावं लागतं. पण काही जण तसंच नेऊन ठेवतात आणि एकदा नेऊन ठेवलं की परत त्याचं तोंडही बघायचं नाही. तर अशी अजिबात करू नका. पण मला माहिती आहे की माझे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहिती आहे की काय करायचं आहे काय नाही, कारण कारण आपला अजून एक चॅनल आहे वेड फक्त स्वामीचे, ज्यावर आपण फक्त पूजा पाठ आणि स्वामी याबद्दलच बोलतो. त्याच्यामुळे जर माझे सबस्क्रायबर असतील तर तुम्हाला माहिती आहे की कु-, पूजा कशी करायची, काय करायची, कुठं काय करायचं आहे. मग माझे सबस्क्रायबर अजिबात चुकणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. अ, तर, अ, ल-, आता हे सत्यनारायण होती, तर मी दर महिन्याला जे कुबेर यंत्र आणलेलं आहे किंवा श्रीयंत्र जे माझ्या मंदिरातसुद्धा आहे, तर तुम्ही हमेशा बघा जेव्हाही मी सत्यनारायण करते कुबेर यंत्र आणि श्रीयंत्र दोन्हीही ठेवते त्या सत्यनारायण पूजेमध्ये. कारण सत्यनारायणाचा आपण पूजा करतो म्हणजे बायको नको का, त्याच्यामुळे तुम्ही लक्ष्मी मातेची बी मूर्ती फोटो त्याच्यामध्ये ठेवू शकता. जर तुमच्याकडे श्रीयंत्र नाही आहे तर, तर तुम्ही काय करू शकता की आंबे मातेची मूर्ती आहे, किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती आहे तर तुम्ही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण श्रीयंत्र आहे माझ्याकडे आणि कुबेर यंत्र आहे, मग मी दोन्ही यंत्र त्याच्यावर तिकडे बाजूला ठेवून देते, जेणेकरून त्यांचीसुद्धा पूजा होऊन जाईल. आणि प्रत्यक्षामध्ये जेव्हा सत्यनारायण करते मी तेव्हा कुंकुमार्चन मी दोन्हीवर करते, जेणेकरून त्यांच्यातली जी शक्ती आहे ते जागृत व्हायला पाहिजे, तेव्हाच ते मग अजून जास्त कामं करते. जसं आपण जेवतो मग आपल्याला एनर्जी येते, मग आपण काम करतो, तसं त्यांच्यावर आधी आपल्याला काम करावं लागतं, तेव्हा त्यांच्यामध्ये जे एनर्जी आहे ती पसरते, ती कामं करते, नाहीतर ती एनर्जी बंद पडलेली असते. कारण एकदा केलेली सेवा किती वर्ष चालणार आहे ते, राईट? त्याच्यामुळे सारखं सारखं त्याला आपल्याला जागृत करावं लागतं. तर महिन्यातून एकदा कंपल्सरी तुम्ही पौर्णिमाची पूजा नाही करत तर प्लीज यानंतर गुरुपौर्णिमा संपली आहे, यानंतर जेवढी पौर्णिमा येणार कंटिन्यू पौर्णिमाची महिन्यातून एकदा पौर्णिमा येते, आपल्याला तेवढं तर करायलाच पाहिजे आपल्या घरासाठी. आणि सत्यनारायण करणं हा खूप चांगलं असतं घरामध्ये. आणि मी जे सांगितले ते तुम्ही नक्की करा. श्रीयंत्र कुबेरयंत्र नक्की त्या पूजेमध्ये ठेवा आणि त्यांना बी जागृत करा वेळोवेळी. म्हणजे एक आपल्याला आठवण पण राहते, नाही आज पौर्णिमा आहे तर आपल्याला त्यांना जागृत करायचं आहे, त्यांची पूजा करायची आहे, कारण एरवी आपल्या लक्षात तेवढं येत नाही. तर बघितलं तुम्ही की घरभर पूर्ण माझे देवदेव झाले होते आणि खूप असं माझं असं ना घरच मंदिरसारखं मला वाटायचं, म्हणजे वाटतच आहे जेव्हापासून मी स्वामी भक्तीमध्ये आलेली आहे ना, खरंच मी सांगते, मला तर असं वाटतं घर सोडून कुठंच जाऊ नये, घर नाहीतर केंद्र, एकतर केंद्रात जाऊन केंद्रामध्ये पण जायला थोडंसं हे वाटतं मला, म्हणजे लवकर हे होत नाही, कारण घरातच मला एवढं काय माहिती एवढं समाधान वाटतं. घरामध्येच मी किती पारायणं करतात, रोज आमचं चालूच राहतं माझं सेवा पारायण वगैरे चालूच राहतं, खूप छान असं वाटतं. कारण मंदिर एक एवढं छान सुंदर दिसत आहे माझं आणि घरामध्ये पण एक वेगळंच काय माहिती माहिती नाही मला, एक वेगळाच आनंद वाटतं. आणि ते गुरुचरित्र मी मांडलेलं होतं, त्याच्यामध्ये जे आपण कळस भरून ठेवतो ना, ते आपण गुरुचरित्र वाचलेलं सगळं जे पावर आहे त्या कळशामध्ये जमा होऊन जातं. ते कळश एक साक्ष असतं की आपण गुरुचरित्र पारायण कसे नियमाने केलेले आहे म्हणून. मग त्यातलं पाणी तुम्ही झाडांना न टाकता कदाचित मला असं वाटतं की तुम्ही स्वतः प्यायला पाहिजे ना, कुठं ना कुठं तो एक तीर्थ तयार होतो देवांचा. म्हणून मी स्वतः पिले आणि माझ्यासमोरच माझ्या हाताने मी मुलांनासुद्धा पाजवलं, कारण त्या मुलं थोडंसं ना नको नको वाटतं त्यांना, माहीत नाही एवढं दिवसाचं पाणी मम्मी मला भाजवते, पण ते किती दिवसाचं बिसलरीचं पाणी पॅक असलेलं ते पितील, पण हे नाही पिणार, म्हणून मी माझ्या हाताने पाजवते अशा गोष्टी. त्याच्यामुळे मी सुद्धा पिले आणि त्यांनासुद्धा दिलं. आणि एक तर चार वाजले, नंतर थोडंसं मोबाईल बघितलं, थोडं हे ते केलं की मग साडेचार पावणे पाच वाजले म्हणजे की एवढं मोठा पसारा घरामध्ये पडलेला होता, म्हणजे पुरी भाजी केलेलं पूर्ण तेलकट किचन सगळं, कारण मी तसंच पसारा टाकून गेले होते, कारण आवरत बसल्यावर मग पौर्णिमा निघून जाईल, मला तिकडं जाऊन पारायण करायचं होतं आणि अकरा माळी जप करायचं होतं, ते सगळं राहून गेलं असं ना. त्याच्यामुळे मग मी घरातला पसारा म्हणजे किचन तेवढा पसारा तसंच ठेवून मग गेले होते. मग आल्यावर आता म्हणलं की थोडंसं केस विंचरून घेऊ, कारण दुर्दशा खूप वेगळी झाली होती, मग थोडं केस विंचरावं म्हणलं. घर झाडून घेतलं, पसारा सगळं काढून घेतलं, म्हणजे किचनमधलं जे सत्यनारायण देव होतं ते काढलं, गुरुचरित्र मांडलं होतं ते काढलं, परत जे पोथ्यांची मी पूजा केली होती ते काढलं सगळे, जे पोथ्या माझ्या डेली वापरण्यामध्ये आहे ते वेगळं ठेवलं, जे कदाचित कधी कधी लागतं जसं गुरुचरित्र, नवना नवनाथ पारायण, मल्हार सप्तशती ते सगळे ग्रंथ वेगळं ठेवलं, कारण मग इकडे जागा होत नाही तेवढी. आणि आता हे बघा भांडे, तर घर आवरलं, पूर्ण घर झाडून घेतलं, कपडे वगैरे जिकडे वाळू घालायचे ते व्यवस्थित, म्हणजे जे ओले आहे ते मध्ये घातलं. पावसाळा आहे ना, त्याच्यामुळे थोडं प्रॉब्लेम होतो, वाळत नाही, ते सगळं अरेंज केलं. आता फक्त एक टार्गेट आहे, पटकन चहाला ठेवू आणि मस्तपैकी आपण भांडे घासून घेऊ, फक्त किचन तेवढं आवरायचं आहे. मस्त आता काय केलं की तूप गरम करायचं होतं. पौर्णिमामध्ये कधीच तूप गरम करत नाही मी, पौर्णिमा अमावस्या ह्या दिवशी थोडंसं टाळायचं आपण तूप काढायचं, जर तुम्ही तूप घरी बनवत असाल तर तर मी टाळते. मग आता म्हणलं की चार वाजले, आपली पौर्णिमा संपली, पौर्णिमा संपली म्हणजे नियम संपले. आणि रविवार होता, म्हणले की चला काढून घेऊ, परत सोमवार काढू नये, रविवार मंगळवार काढू नये असं पण होतात, त्याच्यामुळे म्हणलं की पटकन आपण काढून घेऊया, म्हणजे तुपाचं रिकामे होऊन जातात भांडे तसं. मग पटकन तूप गरम करून घेतलं. ॲक्च्युली तूप गरम करायला ठेवले, नंतर मग मी झाडणं वगैरे करत बसले होते थोडं थोडं. आणि तूप आता कडलेलं आहे माझं खूप छान. तूप घरी तयार करा, खूप सोपी पद्धत आहे, काही जास्त खर्च लागत नाही, म्हणजे खूप मोठा इश्यू नाही ह्याच्यामध्ये. फक्त जे साय आहे ना ते साय काढत जायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकायचं, दही नाही टाकलं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि दहा दिवसाला बारा दिवसाला जेवढं तुम्हाला वाटतं, जर तुमच्याकडे फ्रीज असेल तर तुम्ही दहा पंधरा दिवसाला काढू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. मी पंधरा पंधरा दिवसाला काढते, फ्रीज आहे आणि खूप चांगलं होऊन जातं मग असं. आणि चहा ठेवलेला आहे अद्रक टाकून, म्हणलं की खूप ऑइली जेवण केलेलं आहे, थोडंसं अद्रक टाकून घेतलं की मग थोडं, आणि असं पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना अद्रकचीच टाक चहा चांगली वाटते. मस्त चहा घेतला आणि मस्त सोफ्यावरती सगळं घर आवरलेलं आहे, म्हणजे की थोडंसं चहा पिऊ गरम आणि नंतर मग लागू कामाला, किचन वाट पाहतो आहे आपलं. तर त्या तेवढ्यामध्ये समर्थ आला आणि त्याचे नाटके वेगळे चालू राहतात की असं तसं <laughs> थोडंसं बोलत बसले की मग येऊन बसला तो पण आमच्यामध्येच. श्री गेला आहे खाली खेळण्यासाठी आणि समर्थ बसलं आहे काहीतरी बोलत वगैरे, आमच्या गप्पा गोष्टी चालू आहेत आज काय काय नाही म्हणून. आणि त्यानंतर आता चहा घेतल्यावर आता आले बघा कामं करायचं आहे आता. आता एवढं काम झालं की मग परत संध्याकाळचं दिवा लावा, मग परत संध्याकाळी अजून काही स्वयंपाकाला करा. तसं स्वयंपाकाला होतं थोडंसं भात लावायचं होतं, म्हणजे की करूया निवांत. मग सगळं भांडे वगैरे घासून उठायला मला साडेसात वाजले. आणि म्हणजे भांडे तर घासलाच, पण किचन वट्टा पण पूर्ण धुवून घेतला, कारण भजे कुरड्या आणि पुऱ्या वगैरे करून सगळं ओलं म्हणजे तेल तेल झालं, तो ऑइली झाला होता ना, मग ते चांगलं वाटत नाही, म्हणून पूर्ण भांडे घासून पूर्ण किचन आवरून म्हणजे सगळं हे करायला मला सव्वा सात ते साडेसात वाजले. पटकन दिवाबाती लावला, पटकन भात लावला, त्यामध्ये थोडासा मम्मीचा फोन आला, गप्पा गोष्टी केला आणि मस्त झोपून गेल्या. आणि व्हिडिओ एडिटिंग करत राहिले तुमच्यासाठी. व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब.